नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड पोलिसांची कोंबिंग आणि सर्च ऑपरेशन, 65 धारदार शस्त्र पकडली, 200 गुन्हेगारांची घेतली घरझडती. नांदेड ग्रामीण ठाण्यात सर्वाधिक गुन्हे. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाच्या खबरदारीच्या वेगवेगळ्या उपाययोजना हाती घेण्यात येत आहे. त्याच अंतर्गत गुरुवारी पहाटेपासून शहरातील 6 पोलीस ठाणे अंतर्गत केलेल्या कोंबिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये 65 धारदार शस्त्र, 6 दुचाकीसह एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. या कारवाईत 200 आरोपींची घरझडती घेण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्पष्ट केले. यापुढे ही कारवाई सुरूच राहील असे ते म्हणाले. विशेष म्हणजे सर्वाधिक गुन्हे हे नांदेड ग्रामीण ठाणे हद्दीतच असल्याचे या कारवाईनंतर स्पष्ट झाले आहे. एप्रिलमध्ये रामनवमीसह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, हनुमान जयंती, महावीर जयंती, गुड फ्रायडे असे विविध सण उत्सव साजरे केले जाणार आहेत. या कालावधीत जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस दलाकडून वेगवेगळ्या खबरदारीच्या उपाययोजना करण्यात येत आहे. बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा शांतता समितीची बैठकही घेण्यात आली. या बैठकीत वेगवेगळ्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीनंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या नेतृत्वाखाली शहरात गुरुवारी पहाटेच कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले. शहरातील 6 ठाणे हद्दीत हे कोंबिंग आणि सर्च ऑपरेशन राबवण्यात आले.
ग्रामीण आणि सर्व सिटीचे जे 6 पोलीस स्टेशन आहेत, हा 6 पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आज रात्री कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन ठेवला होता. हे आगामी जे सण उत्सव आहे, जयंती आहे, त्या अनुषंगाने हा कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये आमचे 6 पोलीस स्टेशन सिटी आणि इतवारा डिव्हिजनचे, तसेच 4 RCPचे प्लाटून्स आणि आमचे होमगार्डचे जवान हा सर्व पार्टिसिपेट केला. आमचे सिनियर ऑफिसरपासून होमगार्डचे जवानपर्यंत सर्व आम्ही रात्री 4 वाजेपासून सकाळी 8 वाजेपर्यंत हा एक इंटेन्सिव्ह कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन चे आयोजन केला होता. त्या आयोजनमध्ये रिझल्ट म्हणून जवळपास 15 आर्म्स ॲक्टचे गुन्हे आम्ही दाखल करत आहोत सर्व 6 पोलीस स्टेशनमध्ये. तसेच 65 असा जे शार्प वेपन आहे ते आम्ही जप्त केलेला आहे. तसेच 6 मोटरसायकल आणि एक 4 व्हीलर, ज्यामध्ये जी हा सर्व चोरीचे होऊ शकतो मोटरसायकल आणि 4 व्हीलर, असा आम्ही जप्त केलेला आहे. त्यांच्यावर 124 आणि 122ची कारवाई होणार. तसेच non bailable warrant, bailable warrant, फरारी पाहिजे हा असा सर्व मिळून जवळपास आम्ही 200 आरोपी रात्री आणि सकाळी चेक केलेला आहे, त्यांची घरझडती गेलेला आहे.
आणि यामध्ये इतके आम्ही कारवाई केलेला आहे आणि आम्ही परत 2-3 दिवसानंतर परत करणार. आमचं आव्हान तेच राहणार की आमची कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये तुम्ही सहकार्य करा आणि जे आगामी सण उत्सव आहे ते शांततात सर्व काही हो त्याबाबत आमचे प्रयत्न चालू राहणार. Thank you.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.